जनता जर म्हणते बाबा बदल करायचा, मग आता
अख्ख्या भारतात बबनदादा एवढं धरकून दिलाय.
पाच किलोमीटर शाळेत जाताना कसं होतं अपघात, एक वेळ बघायला या.
आता आमची पसंती बबनदादा बा.
खेळ पैठणीचा आहे, काय तर उपक्रम राबवते म्हणून.
ह्याच्या अगोदर होत नव्हतं कधी?
हे असलं कधीच नाही झालं.
कोण आहे?
बबनदादा.
बबन दादा. किती वर्ष झालं, किती टर्म आमदार आहे?
पाच सहा टर्म झाली की.
पाच सहा टर्म. काय गावचा विकास?
काय नाही. कशाचा विकास आणि कशाचा भकास, सगळं भकास आहे.
आता सात टर्म आमदार आहेत की.
आहे तर, पण आता ते असंच.
विकास काय असतो हे अभिजित पाटलाकडून शिकावं.
विकासानं पोट भरत नाही, आरक्षण पाहिजे.
हा.
शेतकऱ्यांचं कल्याण जर करायचं असेल तर माढा तालुक्याला अभिजित पाटीलच आमदार पाहिजे.
नमस्कार, P P R news मध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण माढा मतदारसंघातील अंजनगाव या गावी आलेलो आहे. तर आपण येथील लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत थोडक्यात पाहूया. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
किरण पटेकर.
गाव?
अंजनगाव.
अंजनगाव म्हणजे माढा मतदारसंघ.
माढा मतदार.
काय आता आमदारकीचं इलेक्शन लागले, काय होईल असं वाटतंय?
आता इच्छुक तरी तरी बरीच आहे ती.
बरीच आहेत, बरीच आहेत.
बरीच आहे ती. म्हणजे आता जर शरद पवार साहेबांनी जर तिकीट दिलं तर शंभर टक्के त्यांचा उमेदवार निवडून येणार, यात काय वाद नाही.
हा बर बर.
आणि ऑप्शनला दुसऱ्या अभिजित पाटील अं, हे चांगल्या रेसमध्ये आहेत माढा तालुक्याकरता आणि अं, नवीन आमदार आहेत.
हा कशावर म्हणताय अभिजित पाटील? आता तिकडे तर पंढरपूर तिकडून आले.
अहो, पंढरपूर बेचाळीस गाव पंढरपूरची माढा तालुक्यात आहे.
आहेत की, पण त्यांचं काम आहे, यांचं काय लोक- काय काम?
काम आहे ना. काल अं, सहा महिने झालं कामच आहे माढा तालुक्यात.
हा बर.
हा. डीव्ही पत डीव्ही पत पतसंस्था माढ्यात काढली त्यांनी.
बर.
आणि उसाला चांगला दर दिलाय शेतकऱ्यांसाठी.
बर. पहिला उसाला दर
पहिला किती होता? सत्तावीसशे.
आणि बा आता बबन दादाच तर चार कारखाना आहेत तिथे.
पाच कारखाना झालं.
पाच कारखाना.
कारखाना पाच झालं, पण त्याचा दर नाही ना त्या मापात.
दर- दर येत नव्हतं.
दर नाही, दर नाही.
मग ह्या वर्षी दर कसा आहे पण वाढला?
आता ते अभिजित पाटलामुळे वाढला.
अभिजित
आणि जिल्ह्याला जिल्ह्याला वाढवायला फक्त अभिजित पाटला.
जिल्ह्याला दर वाढवायला लागला अभिजित पाटला.
अभिजित पाटला हो.
हा.
दुसरं काय नाही.
शेतकरी की अभिजित पाटला.
शेतकरी आणि शेतकऱ्यांचं कल्याण जर करायचं असेल तर माढा तालुक्याला अभिजित पाटीलच आमदार पाहिजे.
बर.
हा.
मग सहा वेळा आपण बबन दादाला निवडून दिलं.
सहा वेळा दिलं की मग आता एकदा थांबावं की नवीनला उमेदवार
पण नवीन म्हणल्यावर मग आता त्यांच्या मुलाला उभा केली रणजित भैयाला.
अहो, मग काय घराणेशाही आहे का?
हा?
घराणेशाही आहे का?
आता तरुण आहे, जिल्हा परिषद सदस्य आहेत.
प्रत्येकालाच घरा- अहो जिल्हा परिषद सदस्य त्यांच्याकडे दहा पद आहे ती तालुक्याची.
हा बर.
तालुक्याची दहा पद आहे ती, तरी पण त्यांनाच पाहिजे का सगळं?
हा.
सर्वसामान्य माणसाला नको आहे मग.
होय.
मग शेतकरी आहे अभिजित पाटील बी शेतकरीच आहे. ते खंदारी राजकारणी नाही.
मग आता काय तर आता नवीन आता रणजित भैया जर म्हणलं आता मी विकास करून दाखवतो तर तुम्ही काय
एव- एवढे वेळ एवढे वेळेस थांबा पाच वर्ष, ह्यांना एकदा विकास करू द्या, मग पुढल्या वेळेस आम्ही बघू.
हम्म. कुणा म्हणजे कुणी थांबलं पाहिजे असं वाटतं?
रणजित भाईनं थांबलं पाहिजे.
हा, रणजित भाई थांबलं पाहिजे.
पाच वर्ष थांबलं पाहिजे रणजित भाईनं.
अजून
रणजित भाईला बी कळू द्या की पाच वर्ष आपण थांबल्यावर विकास काय असतो हे अभिजित पाटलाकडून शिकावं.
बर.
अभिजित पाटील जर पाच वर्षात नाही विकास केला तर आम्ही स्वतः बबनदादा मागं जाऊ ना पाच वर्षांनी पुन्हा.
बर बर बर.
पण एक एक वेळेस नवीनला चान्स देऊ द्या.
हा.
हा.
म्हणजे यावर्षी बदल करायचा असं म्हणताय.
ह्या वर्षी शंभर टक्के बदल होणार.
होईल का बदल?
हो, शंभर टक्के.
होईल बदल यावर्षी.
हो.
मग अभिजित पाटील निवडून द्यायचं म्हणताय.
अभिजित पाटील निवडून द्यायचं म्हणजे द्यायचं.
नमस्कार, काय नाव?
नमस्कार, बोल. शुभम पाटेकर, अंजनगाव, माढा मतदारसंघ.
गाव? अंजनगाव, माढा मतदारसंघ. बर, आता इलेक्शन लागले, बरेच इच्छुक उमेदवार आहेत विधानसभेसाठी.
इच्छुक कोणी जरी असलं तर शेवटी मनोजदादा जरांगे पाटील जे सांगतील तेच आम्ही करणार.
हा हा आता सगळेच उमेदवार भेटायला चालले की तिकडं.
भेटायला कोणी जातं हो.
हा
मागणी कोण आहे? शरद पवारांचा पाठिंबा, देवेंद्र फडणवीसचा पाठिंबा, एकनाथ शिंदेचा पाठिंबा, अजित पवार पाठिंबा, उद्धव ठाकरे पाठिंबा, राज ठाकरे पाठिंबा, महादेव, सगळ्यांचं म्हणजे मराठा समाजाला पाठिंबा आरक्षणाला.
हम्म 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 हम्म
मग नेमकं देणार आहे कोण?
मग पाठिंबा एवढ्याच आहे, मग आरक्षण मिळवायला अडचण कशाची ते?
हे फक्त मतामुळे पुरतं पाठिंबा सगळ्यांचं, मतासाठी पाठिंबा.
हा, मतासाठी पाठिंबा. मग ह्याच्या अगोदर सरकार, मग ह्याच्या अगोदर आडपटा पुन्हा झाला असं वाटतं तुम्हाला?
आरक्षण कोणी देत,
आडपटा कोण करतंय यात?
सगळीच करते, सगळ्यांनाच.
हा, आता पाठिंबा तर सगळ्याच आहे ना, आडपटात पाठिंबा तर सगळ्याच आहे म्हणताय, मग आडपटा कोण आहे?
हा, आडपटा म्हणजे देऊन जी सरकार आहे आता महा महाविकास महा महायुतीचं, हे आडपाटी करताय
हम्म हा, आडपटा म्हणजे मग कोण कोण करतंय असं वाटतंय त्यात?
देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस. बर,
एकनाथ शिंदे फक्त नावाला सही पुरतात.
होय, सही आहेत.
हो, मनोजदादा जरांगे पाटील जे सांगतील ते मराठा समाज करणार.
हा,
आणि ज्याच्या डोक्यावर मनोजदादा जरांगे पाटलांचा हात तोच आमदार
बर. आता हात जरांगे पाटील हात ठेवतील असं वाटतं का उमेदवार देतील असं वाटतं?
ठेवावा लागणार आम्हाला.
हात ठेवतील असं वाटतं का उमेदवार जाहीर करतील इथं?
उमेदवार दिला तर अतिउत्तम.
हा, नाहीतर ते सांगेल ते.
हो,
हम्म विकास काय पहिला
विकास विकास पहिला आहे, पहिला केलेला आहे.
पहिला विकास झालेला आहे का?
हो, झालेला.
बरं, गावात काय निधी पहिले आमदारचा?
हो, भरपूर दिलं, कामं झालेले भरपूर.
बर, मग विकास का झालाय तरी बी तुम्ही कसं काय बदल करायचं म्हणताय मग?
विकासानं पोट भरत नाही, आरक्षण पाहिजे.
हा
विकास विकास चार दोन महिने टिकल, वर्ष दोन वर्ष टिकल.
हम्म हम्म
आरक्षण जर मिळालं तर आमच्या पिढ्या सुधारतील, त्यासाठी आरक्षण पाहिजे.
बर.
आरक्षण महत्वाचं आहे. पाच वर्ष विकास झाला नाही तर चालेल, पण आरक्षण महत्वाचं आता.
बबन दादाला आता सध्या त्यांना ओबीसीचा हाय हे ओबीसी, त्यामुळे ते प्रयत्न करतील, मी करत नाही असं वाटतंय का ते करतील असं वाटतंय त्यांना?
हो, हम्म कशाला?
तर आता ओबीसीच त्यांच्याकडे आहे प्रमाणपत्र कसं आहे त्याच्यावरती लढतील, मग ते प्रयत्न करतील का असं?
हम्म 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 हम्म
म्हणजे मराठीसाठी काय त्यांचा प्रयत्न?
एक आता सत्तेतले बिन विरोधकातले आरक्षण देतील काय सांगता येत नाही, पण मनोजदादा जरांगे पाटलांच्या माध्यमातून जास्तीत जास्त आता सत्तेत जाऊन आरक्षण घ्यायचं, मागत बसायचं नाही, सत्तेत जाऊन आरक्षण घ्यायचं.
हम्म हम्म आता बबन दादाला निवडून दिल्यावर आरक्षणासाठी जास्त होईल का?
नाही नाही, निवडून द्यायचं ते पुढच्या पुढे आहे आता.
हा, पण आपल्याला कोणाला तरी हीच करावं लागेल. बबन दादाला पाठिंबा दिल्यानंतर निवडून दिल्यावर आरक्षण मिळेल, गावी दाबाला पाठिंबा दिल्यावर निवडून.
हा, मनोजदादा जरांगे पाटील सांगतील ते.
हा, बर.
या मामा खाली. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
बापू देवकोते.
बापू देवकोते.
हां, अंजनगाव खे.
गाव? अंजनगाव. बर, आमदार कोण आहे माहित आहे का?
आहे की बबन दादा.
कोण आहे? बबन दादा. किती वर्ष झाले, किती टर्म आमदार आहे?
पाच सहा टर्म झाले की.
पाच सहा टर्म. काय गावचा विकास?
काय नाही.
विकास नाही.
नाही
सहा टर्म तुम्ही निवडून कसा दिलाय मग?
जनतेने दिला बघण्यासाठी.
हा, पण तुम्ही मतं दिली तीच की त्यांना?
आम्ही दिले नाही.
मतं दिली नाहीत.
नाही दिले.
मग आता त्यांच्या मुलाला उभा करायचं म्हणते
आम्ही अभिजित पाटलाला मतदान करणार.
अभिजित पाटला ना? अभिजित पाटील तर नाव काय घ्या आता तिकडून तिकडं.
असू दे की, असू दे, बघावं लागतं ना.
हा, कशासाठी अभिजित पाटील म्हणतात?
हां, विकास होणार आहे आम्हाला माहिती आहे अभिजित पाटलापासून.
अभिजित पाटलाला मत दिलं विकास होईल असं वाटतं तुम्हाला?
होय होय, होणार.
कशामुळं?
नवीन ठरणार आहे ना पहिली.
हा,
शंभर टक्के काम होणार.
मग आता बदल होईल असं वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के.
बदल होईल.
होय.
जर त्यांनी जर बबनदादा निर्णय घेतला मुलाला तिकीट द्यायचं आणि बदल जर करायला ठरवला तर
नाही, सीट ही अभिजित पाटलाच बसते.
अभिजित पाटलाच बसतंय. बर.
त्याला कारण सांगतो.
हा,
आमचं शेअर काढलं कारखान्याचं बबनदादांनी.
कुणी? हा
बरं, आता सध्या काढलेलं आहे इथं.
हा
चार पाच वर्ष होऊन गेली, पुन्हा पाणी जवळ गेलं इथनं, पाणी अलीकडे आलेलं नाही.
हा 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 बर
आता साखर नाही ना आम्हाला, काय नाही. शेअर काढल्यानंतर काय पुन्हा उष्ट घालवायची पंचायत इकडे मालकाकडे घालवायची.
बर बर.
हम्म.
कशामुळे असं?
आता काय त्यांची त्यांना माहिती.
हा, हे राजकारण करते असं वाटतं का तुम्हाला ते?
होय, आम्ही सावतार मतदान केलं म्हणूनच केलं.
हे तुम्ही मतदान तिकडे करता मग तुमचं तुम्ही लोकप्रतिनिधी आहेत की तुम्ही, तरी बी असं.
होय की मग, पण आहे ते म्हणणार इथं
हा, मग यावर्षी काय करायचं ठरवलं?
अभिजित पाटील
अभिजित पाटलालाच मतदान करायचं.
शंभर टक्के.
बर. हा हा आणि नुसतंच नाव तर सांगाय, नाव सांगा.
नाही आपल्याला येत नग नगला.
का गाव?
हरिश्चंद्र रंगनाथ देशमुख, अंजनगाव खे.
अंजनगाव.
हा,
बर बर. आमदार कोण आहेत आता?
बबन दादा.
बबन दादा.
हा,
काय विकास आहे का?
कशाचा विकास आणि कशाचा भकास, सगळं भकास आहे.
आता सात टर्म आमदार आहेत की.
आहे तर पण आता ते असंच.
असंच.
हम्म.
मग आता काय करायचं ठरवलं?
बघू आता कोण उभा राहील त्याला द्यायचं मत दुसऱ्याला
आता काय मोहिते पाटलाच बी सांगते ते,
कोणाला तर द्यायचं काय त्याला.
पुन्हा अभिदा आबा बी आता इकडे उभं राहायचं म्हणते. तर
आबाच व्हायचं आहे काम इकडं.
आबाज कोणचा आबा?
आबाच, अभिजित आबा.
अभिदा आबा. कशावर
हाय जरा काम त्यांचं चांगलं
काम चांगलं? कशावर म्हणतोय आबाज काम चांगलं आहे?
हाय सगळं. आबाचा कारखाना सगळं चांगलं, कुस्त्याच फड भरवतात.
हा हा
परत आता बैलगाड्या शर्यत आहे, त्या खेळ पैठणीचा आहे, काय तर उपक्रम राबवते म्हणून.
बर. हा, ह्याच्या अगोदर होत नव्हतं कधी?
हे असलं कधीच नाही झालं.
होय, म्हणजे खेळच माहित नव्हतं तुम्हाला?
हां, माहीत नव्हतं, माहीत नव्हतं.
म्हणजे इकडे खेळ काय म्हणजे असं काही हेच नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म.
बर, त्यामुळे आता यावर्षी बदल करायचं म्हणताय का?
बदल बदल
आणि रणजित भैयाला जर दिलं तर तिकीट?
देणार देणार की रणजित भाईला मतं देणार, कोण इकडे बी देणार
नाही नाही, रणजित भैया जर उभारलं, बबनदा थांबलं तर मग काय करायचं?
तरी अभिजित आबाच.
तरी बी अभिजित आबाज. बर, नाव सांगा. नाव काय?
पण मला बोलायला येत नाही.
नाव काय?
बाला जाधव.
गाव?
उपाय बदल.
उपळाई बुद्रुक, माढा मतदारसंघात आहे म्हणायचं.
हम्म
आमदारकी इलेक्शन लागते आता थोडे एक दोन महिन्यात, काय होईल असं वाटतंय?
हम्म काय पुढचं सांगता येतं? लोकांच्या हातात असतं. आपण काय सांग
लोकांना तुम्ही काय करायचं ठरवले?
मी वय
हा,
नवीनला चान्स द्यायचा आता.
नवीनला चान्स. नवीनला म्हणजे कोण आता? अभित आबा आहे, पुन्हा मोहिते पाटील बी कोण म्हणते,
अभिजित पाटील.
अभिजित पाटील. मग अभिजित पाटील नवीन आहे पण पंढरपूर आलाय, आता त्यांचं काय काम?
त्यांच्याकडली गाव आहे तीच की जोडलेली तिकडली काय.
जोडलेली गाव आहे ते, पण अभिजित पाटीलच काम म्हणताय, अभिजित पाटील काम म्हणताय, अभिजित पाटीलच का आमदार करायचं म्हणताय?
हम्म. नवीनला चान्स दिला पाहिजे.
नवीनला मग रणजित भाई बी आहेतच की आता नवीनला, नवीनच आहे ती आता ते.
नवीन जरी असलं ते बाह्या तरी ती त्यांच्या घरातलेच आहे ना, त्यांच्याच घरात आहे ना आमदारकी, त्यांच्याच घरात जाते ना.
हा
पस्तीस वर्ष त्यांच्याकडेच आहे ना.
हम्म पण त्यांनी काय गावात कामं केली नाही का पस्तीस वर्षात?
हे आता काय गावात काम आता चालवला आमचा उपळा बुद्रुक रस्ता ते अंजनगाव रस्ता आता चालवला रस्त्याचा प्रॉब्लेम आहे.
हम्म हम्म
पस्तीस वर्षात ती रस्ता झाला ना, आता चालवला रस्ता. आता पाऊस पडला की तुम्ही यायचं बघायचा रस्ता त्याचं तर आहे का मुलांच्या. आता माझ्या मुलीच्या शाळेच्या अपघात सध्या चालू आहे. हा, डिकमळीपासून पाच किलोमीटर आमचं नंदिकेश्वर विद्यालय उपळा बुद्रुक गाव आहे.
हम्म
पाच किलोमीटर शाळेत जाताना कसं होतं अपघात, एक वेळ बघायला या.
बर, तुम्ही कधी गेलता का आमदार साहेबाकडे कधी रस्त्याबद्दल?
जायला का आपण गाव जाऊन येतं की आता ह्या ग्रामपंचायतला होतं, ह्या आता नोंदी ती नोंदी ती असं गाव म्हणतोयच की.
हम्म पण भेटलं नाही का तुम्ही कधी?
आमच्यासारख्याला गरीबासनी कोण खाता, आम्ही रोजगारी करणारी माणसं.
आता आमदार आपण निवडून दिले, मग आपल्याला बोलायला तुम्ही काय मतदान दिलं नाही का त्यांना?
तसं नसतं हो, तसं आमचं वशिला चालत नसतो.
हा हा
त्याला गावातला पुढारी लागतो, मग ती तिथं जात असतो. आम्हाला कोण जातोय,
पुढारी पैसे काय सर्वसामान्याला बोलायचा अधिकार आहे.
कोण म्हणतंय तसं? आम्ही म्हणत नाही ना तसं.
बर, आबा आमदार झाल्यावर तुम्ही असं म्हणजे तुम्ही काय जाणार नाही, भेटणार नाही का?
आता इथपर्यंत अजून गेलो नाही, तिकडं कधी जायचं, पण तरी पण आमची इच्छा एक वेळ बदलला पाहिजे.
हा बबन दादाच कुठे या भागात ऑफिस आहे नाही का भेटायला तुम्हाला?
ऑफिस आहे तेच की आता चालवलं आहेच की तालुका पंचायत त्यांच्याकडे आहे
हा नाही नाही, बबन दादाचं म्हणून कार्यालय आहे का इथं कुठे तुमच्या भागात?
हाय निमगाव.
कुठं? निमगावला. इथं निमगावला जावं लागतं का भेटायला?
मग कुठं जावं लागतं?
इथं गावातही काय नाही का तसं? तसं गावात कार्यक्रमाला आल्यावर इथं काय भेटायचं?
अहो कार्यक्रमाला कसं भेटतंय साहेब?
हा, पण तुमची काय असेल ती कामं सांगायची त्यांना.
काम काय आमचं काय रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, बाकी पाण्याचा दुसरं काय आम्हाला काय दुसरं, आम्ही काय धनदौलत मागत नाही.
बर बर हा
आमचं काय प्रश्न आहे, आमच्या गावात रस्ता आता आमच्या गावात निम्या गावाला पाणी आहे. हा, आता आमचं निम गाव कोरडंच आहे.
हम्म हम्म आणि पाण्याचं पा पाण्यामुळे बबन दादाने पाण्याचा विकास केलाय, मध्ये पाणी लय आणलंय मध्ये.
मग हाय, मी सांगतो की निम्या गावाला आहेच की पाणी. आता गावाच्या कडेच्या लोकांनी वड्याला आहेच पाणी, मग आम्हाला आहे का पाणी?
बर हा बर
निम्या गावाला पाणी आहेच म्हणतोय की मी, निम्याला नाहीच ना.
बर, मग आता काय करायचं ठरवलं यावर्षी आता?
बघू अजून दोन महिने टाइम आहे पुढच्या पुढं.
हा बर, मग बदल करायचा का हाच आमदार निवडून द्यायचा?
जनता जर म्हणते बाबा बदल करायचा, मग आता पुढच्या पुढं जनतेच्या हातात, आपल्या हातात काय, एकट्याच्या हातात काय?
बदल करायचा.
हम्म.
बर, नमस्कार.
नमस्कार.
गाव?
अंजनगाव. हम्म.
अंजनगाव माढा मतदारसंघातच आहे म्हणायचं.
हो हो हां.
बर, काय आता आमदारकी इलेक्शन लागते एक दोन महिन्यात.
हां, बसा.
दोन महिन्यात आमदारकी इलेक्शन लागतंय, का होईल असं वाटतंय?
बर, हां. काय होईल म्हणजे बबनदादा येईल.
बबन दादा, काय गावचा विकास?
हम्म. झाला भरपूर आहे.
आता बरेच गावातले तुमचे लोक म्हणतात विकास नाही म्हणते की पाणी नाही, कोण म्हणते रस्ता नाही, कोण उसाला दर नाही, तुमच्याच गावातले लोक सांगते ते.
पाणी कसं नाही? आख्या भारतात बबनदादा एवढा दर कोण दिलाय?
हा,
बबनदादा एवढा दर कोण दिलाय भारतात?
गेल्या वर्षी दर किती होता?
किती होता बघाय तुम्ही.
हा,
आता तुम्ही मीडियावाले, तुम्हाला माहित नाही किती आहे ते.
बर, दर कोणामुळे वाढलाय असं वाटतंय तुम्हाला?
ती दर त्या वर्षीच आहे, त्यांचं बांधलेलं दर आगावून.
बर, बाकीचा काय गावात विकास?
हम्म. भरपूर आहे, मंडप त्यांनी दिला आहे.
बर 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 बर.
हम्म. आमदार फंडातून तीस वर्ष झालं आमदार आहेत म्हणल्यावर काम कशी नाही.
आता आमदार म्हणून आता कोणाला तुमची पसंती आहे?
आता आमची पसंती बबन दादा बा.
बबनदादा उभा राही नाही म्हणते की पोरगं उभा तर पोराला आमदार करायचं.
काय पोरग राहील, बरोबर आहे.
बर बर बर.
कोणतं राहील ना घराण्यातलं पाणी कसं नाही?
हा, बर
आता शेणाला पाणी आलंय, इकडे पाणी सुटलंय, पाणी कसं नाही?
बर. गावात पाणी प्या, निम्या गावात पाणी नाही म्हणते प्या.
अतिशय स्वराज गेली योजना, आधी बी गेली ती हाणणार हाणी, त्याला बबन दादाला काय दोष आहे?
आपण आमदारचं लक्ष पाहिजे की.
अहो पण एक कोटी यांनी द्यायला पाहिजे, त्यांनी काढून द्यायचं.
बर
एक कोटी यांनी दिल्यावर अजून काय द्यायचं गावाला?
बर.
मग प्रकल्प आला कसं नाही? टाकी तिथं आहे, पाईपलाईन सात किलोमीटर आलेली आहे, नाही कशी?
हा, पण निम्या गावात पाणी नाही म्हणते ती.
आज गावच्या ती विकास गावात त्या गावात झाला हो, पण तालुक्या लेवलचा विकास आहे का नाही मला सांगा.
गावचा विकास नाही पण तालुक्याचा विकास आहे असं म्हणाय.
तालुक्याचा तर आहे का नाही? गावाची सोडून द्या,
तालुक्याचा विकास आहे. बर, आपण आपण आपल्या गावात बघितलं पाहिजे तालुका.
पण गावात आत सगळीकडे जावं, गाव तिथं हागंदारी सगळीकडे आहे, तिथं काय असतं?
बर, आता काय बदल करायचा का मग?
काय नाही, जे आहे ते आहे, बाकीचं काय नाही.
हाय ते आहेच. बर बर.